सर्वोच्च न्यायालयाने आता इलेक्टोरल बॉन्डबाबत एक मोठा निर्णय दिलाय, त्याची चर्चा होतीये. दुसरीकडे राज्यसभेची उमेदवारी मिळालेल्या जया बच्चन यांच्या एकूण संपत्तीची माहिती प्रतिज्ञापत्रातून समोर आली आहे. त्यात बिग बी अमिताभ बच्चन यांच्या संपत्तीविषयीची देखील माहिती आहे. सध्या बाजारपेठेमध्ये नागपूरच्या संत्र्यांपेक्षा राजस्थानच्या संत्र्यांना जास्त मागणी असल्याचं दिसून आलं आहे. या सगळ्या बातम्या आपण आजच्या सकाळच्या पॉडकास्टमधून ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज सोळा फेब्रुवारी, वार शुक्रवार. आजची पहिलीच बातमी आहे इलेक्टोरल बॉन्डची. इलेक्टोरल बाँड ही योजनाच अवैध असून त्यावर बंदी घालण्याचा ऐतिहासिक निकाल सुप्रीम कोर्टाने दिलाय. ही योजना म्हणजे माहिती अधिकार कायद्याचं उल्लंघन असल्याचं सुप्रीम कोर्टाने म्हटलंय. इलेक्टोरल बाँड म्हणजे काय आणि सुप्रीम कोर्टाचा निर्णय याचे विश्लेषण आमचे दिल्लीचे प्रतिनिधी सुरेश भुसारी यांनी केलंय. ते काय म्हणालेत हेही ऐकूयात.
ज्या कुणा व्यक्तीला वीस हजारपेक्षा जास्त रक्कम एखाद्या राजकीय पक्षाला द्यावयाची आहे, ती व्यक्ती स्टेट बँकमध्ये जाऊन ते रोखे खरेदी करेल आणि त्या व्यक्तीला हे सांगावं लागेल की मी हे रोखे या पक्षासाठी खरेदी करत आहे. स्टेट बँक हे रोखे त्या पक्षाच्या खात्यामध्ये जमा करेल, परंतु ही नावे स्टेट बँक सार्वजनिकरित्या कधीही उघडे करणार नाही किंवा उघडे करता येणार नाही. त्यामुळे रोखे हे फक्त ज्या कोणी दिले त्या पक्षाला त्याला माहीत असेल किंवा दुसरे असे की स्टेट बँक स्टेट बँकेला हे माहीत असेल की कुणी रोखे दिले. याच्याशिवाय रोखे देणारा कोण आणि पक्षाला पैसे देणारा कोण याची वाच्यता होऊ शकत नाही. म्हणून ही पद्धत जी आहे ही अपारदर्शक होती असा आरोप तेव्हा विरोधी पक्षाने केला होता. मला वाटते सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिला आहे तो एक पारदर्शक पद्धतीने हा व्यवहार असावा यासाठी हा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे असं मला वाटतं.
याबरोबरच या निर्णयाचा सर्वसामान्य मतदारांवर काय परिणाम होणार याविषयी अर्थतज्ञ आणि कायद्याचे अभ्यासक सुकृत देव यांनी प्रतिक्रिया दिली आहे, ती ऐकूयात.
आता ही जी स्कीम दोन हजार अठरा साली गव्हर्नमेंटने आणली होती, त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की फक्त एसबीआय ला
हं, हं.
ते बॉन्ड देण्याचा त्यांनी अधिकार दिला होता. आणि त्या बॉन्ड मार्फत असं होतं की म्हणजे बॉन्ड म्हणजे काय, तर डोनेशन टू पॉलिटिकल पार्टीज.
अच्छा.
आणि हे त्याचा मेन पर्पज होता. आणि त्याच्यामध्ये त्यांचं असं होतं की बॉन्ड जर दिला तर ते तिकडनं कॅश घेत होते पार्टीजकडनं, आणि आयडेंटिटी ऑफ बोथ म्हणजे पेयर आणि पेई हे कंपल्स दोघांचंही आयडेंटिटी ते लोक सिक्रेट ठेवणार होते.
बरं. हं, हं. हं, हं.
म्हणजे जो डोनेशन देतोय त्याची पण आयडेंटिटी ते सांगू शकत नव्हते एसबीआय.
अच्छा. हां, हां.
हा, त्यामुळे असे जेव्हा बॉन्ड्स गव्हर्नमेंट काढले होते त्याचं एसबीआय फक्त कंट्रोलिंग ऑथॉरिटी आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टला जेव्हा हे कळलं की इलेक्टोरल बॉन्ड्सने इलेक्शन टाइमला जनरली कॅश फिरण्याची चान्सेस सर्वात जास्त असतात,
हं, हं. अच्छा. हां.
त्यामुळे हा निर्णय ऐतिहासिक का झाला, तर या बॉन्डच्या किंवा डोनेशन टू पॉलिटिकल पार्टीज हा उद्देशामध्ये इन्कम टॅक्सच्या नियमाप्रमाणे तुम्ही एक ठराविकच लिमिट नी पैसे तुम्ही डोनेशन म्हणून देऊ शकता पॉलिटिकल पार्टीज.
Okay, okay. हं, हं.
हा, तर ती लिमिट हार्डली तीन हजार वगैरे आहे, म्हणजे माझ्या हिशोबाने मी जेवढं वाचलंय.
अच्छा, अच्छा.
आणि ह्याचं हे काढण्याचा मागचा सुप्रीम कोर्टचा उद्देश हा होता की आज बॉन्डच्या नावाखाली त्यामध्ये ट्रान्सपरन्सी राहत नव्हती, दोन्ही पार्टीजची नावं डिस्क्लोज होत नव्हती. आता सर्वसामान्य मतदारांना तसं काही फार फरक पडेल असं मला वाटत नाही याच्यातनं.
विक्री खूपच जास्त.
त्यांचे सेंटिमेंट की ज्याला द्यायचंय वोट त्यालाच ते देतील.
अच्छा.
पण एक एकंदरीतच बघायला गेलं तर इलेक्शन टाइमला जे गैरप्रकार चालू शकतात ते ऍटलिस्ट बंद होतील या निर्णयामुळे.
हं, हं.
की बाबा कसं आहे की पूर्वीपासून कुठल्याही सरकारचं पहिलं म्हणणं असं की ब्लॅक मनी कर्व झाला पाहिजे, कॅश फिरली नाही पाहिजे, हे बेसिक गोष्टी आहेत इलेक्शनच्या आधी प्रिकॉशन घेण्यासारख्या.
अच्छा.
त्यामुळे अशा जजमेंटनी नक्कीच आज तुम्ही फार कॅश घेऊन फिरू शकत नाही इन्कम टॅक्स नियमाप्रमाणे, तर त्यामुळे नक्कीच अवैध जे गोष्टी आहेत, कॅश फिरणं, लोकांच्या मतदाराला जाऊन पैसे देणं, हे बंद होऊन जाते.
हं, हं.
दुसरी बातमी आहे ती प्रसिद्ध अभिनेत्री आणि खासदार जया बच्चन यांच्याविषयीची. पुन्हा एकदा राज्यसभेच्या निवडणुकीसाठी समाजवादी पार्टीकडून उमेदवारीसाठी जया बच्चन यांचं नाव घोषित करण्यात आलंय. यावेळी प्रतिज्ञापत्रातून त्यांनी आपल्या संपत्तीचा आकडा जाहीर केलाय. जया बच्चन यांनी त्यांचे पती अमिताभ बच्चन यांच्यासह आपल्या संपत्तीची घोषणा केली आहे. त्यांची एकूण संपत्ती ही एक हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर कोटींची आहे. जया बच्चन यांच्या बँक अकाउंटमध्ये दहा पॉईंट अकरा कोटी रुपये असून त्यांच्याकडे चाळीस पॉईंट सत्त्याण्णव कोटी रुपयांची ज्वेलरी असल्याचंही सांगण्यात येत आहे.
तिसरी बातमी आहे ती राजस्थान संत्र्यांची. नागपूरची संत्री आपल्याला माहिती आहे, पण आता राजस्थानमधून आलेल्या संत्र्यांनी बाजारपेठ काबीज करण्यास सुरुवात केली आहे, हे तुम्हाला कदाचित माहिती नसेल. वाशीतील एपीएमसी बाजारात संत्र्यांची आवक वाढली आहे. राजस्थानमधून येणाऱ्या संत्र्यांची आवक मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे एकीकडे किमतीवर त्याचा परिणाम झालाय, पण दुसरीकडे चवीमुळे नागपूरच्या संत्र्यांना राजस्थानपेक्षा ग्राहकांची अधिक पसंती मिळते. वाशी बाजारात दिवसाला एकशे पन्नास टन संत्र्यांची आवक होते. यामध्ये प्रामुख्याने नागपूर, नगर आणि राजस्थानच्या संत्र्यांची आवक आहे. आजची चौथी बातमी मुंबईच्या लोकल प्रवाशांना दिलासा देणारी आहे. रेल्वेमधील प्रवाशांची गर्दी कमी व्हावी यासाठी पश्चिम रेल्वेने पाऊल उचललंय. चर्चगेट ते अंधेरी दरम्यान धीम्या मार्गावर पंधरा डब्याच्या लोकल ट्रेन चालवण्याचा निर्णय घेतलाय. यासाठी रेल्वेला चारशे कोटी रुपये एवढा खर्च येणार आहे. धीम्या मार्गावरील प्लॅटफॉर्मची लांबी कमी असल्याने सध्या फास्ट ट्रेनच पंधरा डब्यांच्या धावतात. सध्या पश्चिम रेल्वेवर पंधरा डब्यांच्या एकशे नव्याण्णव लोकल धावतात. आजची पाचवी बातमी आहे येरवडा जेलची. या घटनेने जेलमधल्या सुरक्षेबाबत प्रश्न उपस्थित होत आहेत. किरकोळ कारणावरून झालेल्या वादावादीचं रूपांतर मारामारीत झालंय. या कैद्यांनी चक्क तुरुंग अधिकाऱ्यालाच मारहाण केली आहे. या कैद्यांची हिंमत इथपर्यंत गेली की त्यांनी तुरुंग अधिकाऱ्याला खुर्चीने मारण्याचा प्रयत्न केला. मात्र इतर कैद्यांनी वेळीच थांबवल्याने पुढील अनर्थ टळला. विकी कांबळे आणि प्रकाश रेणुसे अशी ह्या मारहाण करणाऱ्यांची नावे आहेत. रवींद्र जाडेजाला शतक पूर्ण करण्यासाठी एका धावेची गरज होती. खरं तर त्या धावेसाठी त्याला फारशी घाई करण्याची आवश्यकताही नव्हती, पण त्यानं ती चोरटी धाव घेण्याचा प्रयत्न केला आणि ह्यात सरफराज बाद झाला. यानंतर मात्र जाडेजाचे शतक होऊनही त्याला नेटकऱ्यांचा राग ओढवून घ्यावा लागला. कॅप्टन रोहित शर्माने देखील त्यावरून नाराजी व्यक्त केली होती. या सगळ्या प्रकरणानंतर जाडेजाने सरफराजची माफी मागितली आहे. इन्स्टावर खास पोस्ट करत नेटकऱ्यांना जिंकून घेतलंय. सातवी बातमी आहे ती इलॉन मस्कच्या टेस्ला कारची. इलॉनची इलेक्ट्रिक ऑटोमेकर टेस्ला भारतीय बाजारपेठेत प्रवेश करणार याविषयी चर्चा रंगली आहे. मात्र या सगळ्यात सरकार दोन तीन वर्षांसाठी त्या तीस लाख रुपये किमतीच्या इलेक्ट्रिक कारवरील आयात शुल्कात वाढ करण्याबाबत वेगवेगळ्या गोष्टी समोर आल्या आहेत. याबाबत सरकारने आपली ठाम भूमिका मांडली आहे. नवीन व्यवसायाच्या निमित्तानं स्थानिकांना वाव देणं आणि तेथील रोजगार वाढवणं असं उद्दिष्ट भारतानं समोर ठेवलंय.
हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.